शक्यतो आपल्याला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा केळीच्या पानावर, कर्दळीच्या पानावर असा गरम गरम भात खावा, त्याचे आरोग्याला फायदे होतात. आणि आज मी केली आहे नारळाची कढी. तर असा गरमागरम भात घ्यायचा केळीच्या पानावर, कर्दळीच्या पानावर आणि अशी मस्त गरम कढी घालायची त्याच्यावर. मंडळी, तर ही झटपट होणारी रेसिपी कशी करायची ती आता मी तुम्हाला सांगते. अगदी झटपट होते आणि खूप सुरेख लागते चवीला. तर ही कढी नारळाची कशी करायची ती आता आपण बघूया. असं तूप घालायचं आणि गरमागरम खायचं. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण थोडी वेगळ्या प्रकारची कढी करणार आहे, त्याच्यासाठी मी बेसन वगैरे वापरणार नाही आहे. तर आपण आज करणार आहे नारळाची कढी. बऱ्याच वेळेला नारळ उरतात आणि त्या नारळाचं काय करायचं आपल्याला समजत नाही. तर अशी झणझणीत कढी एकदा करून बघा, खूप छान होते. तर त्याच्यासाठी एक साधारण एक वाटीभर मी खोवलेलं खोबरं घेतलंय. अगदी एक चार कढीपाल्याची पानं घालतीये. त्याच्यानंतर ह्या तिखट मिरच्या आहेत, छान झणझणीत कढी करायची आपल्याला. तर ह्या मिरच्या पण आपण ह्याच्यामध्ये घालूया. या सगळ्याचं आपण एक छान आधी वाट वाटण करून घेऊ. तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. तुम्हाला वाटणात घालायच्या नसतील तर तुम्ही फोडणीत पण ह्या मिरच्या घालू शकता. त्याच्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचे पण एक छोटे छोटे तुकडे करून घेऊ. थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक सात आठ पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर याच्यातला छोटासा तुकडा मी कांद्याचा घालणार आहे. फार जास्त कांदा घालायचा नाही, नाहीतर मग खोबऱ्याची चव येणार नाही कढीला, कारण आपण नारळाची कढी करतोय. छोट्या कांद्याचा सुद्धा मी छोटा अर्धा भाग घेतलेला आहे. आणि थोडीशी घालूया कोथिंबीर. खडे मीठ आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यातच घालतीये. थोडीशी हळद घालूया. आणि आता हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. थोडंसं पाणी घालून मी हे वाटण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे या पातेलीमध्ये काढूया. आता हे वाटण मी असंच परततेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप घालून पण परतू शकता. मी हे याला साधारण उकळी येईपर्यंत मी हे असंच हलवून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जो आपण कच्चा लसूण कांदा घातला आहे किंवा खोबऱ्याचा जो कच्चेपणा आहे तर तो आपल्याला घालवायचा आहे. त्याच्यासाठी हे असं छान परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये छान परतून होतं. मिश्रण आपलं परतलं जातंय तोपर्यंत मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक अर्धी वाटी दही घालून घेतलंय आणि आता हे पण मी छान मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. एकजीव होईल म्हणजे मग.
तीन चार मिनिटं हे वाटण मी छान परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यासाठी मस्त फोडणी करूया आणि त्याच्या आधी हे जे दही आहे ते दही मी घालतीये. दही शक्यतो रवीने घुसळण्यापेक्षा असं मिक्सरमध्येच घुसळून घ्या, म्हणजे मग काय होतं, फुटायची शक्यता अगदी कमी उरते. आपल्याला जेवढं हवं असेल तेवढं आपण याच्यामध्ये नंतर पाणी घालूया, पण आधी कढी फुटू नये म्हणून सतत हलवणं गरजेचं आहे. थोडंसं पाणी घालतीये, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आणि आता हे सतत हलवत, जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत याला सतत हलवत राहायचंय. किती सुरेख रंगाची अशी मस्त कढी तयार झालेली आहे. आणि हळद जर अगदी चिमूटभर घातली ना तर असा छान रंग येतो, म्हणजे हिरवट रंग जो असतो ना कोथिंबीरीचा तो छान उठून दिसतो. पण जर आपण हळद जास्त घातली तर मात्र किंचित लालसर रंग येतो, तो दिसायला तेवढा छान दिसत नाही, अर्थात ज्याची त्याची आवड आहे. म्हणून मी अगदी चिमूटभर हळद घातली होती वाटणामध्ये. अशी ही कढी नुसती प्यायला सुद्धा खूप मस्त लागते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ही कढी फार उकळायची नाही, उकळायची नाही, अगदी जेमतेम गरम झाली, एखादी उकळी आली की गॅस बंद करायचा, नाहीतर फुटली कढी की सगळाच त्याचा विचका होईल, अजिबात दिसायला पण चांगली दिसत नाही आणि अर्थात चवीला पण चांगली लागत नाही. तर आता ही कढी गरम झालेली आहे, मी गॅस बंद करते आणि याला आता आपण मस्त फोडणी करूया. तूप घालतीये, थोडं तूप घातलं तरी सुद्धा चालतं. नारळाचा ओशटपणा असतो, दह्याचा ओशटपणा असतो, त्याच्यामुळे फार तेल तूप वापरायची गरज नाहीये. फक्त जिरं मोहरी तडतडण्यापुरतं मी ह्याच्यामध्ये तूप घातलंय, तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये घालूया मोहरी, थोडीशी जिरं, त्याच्यानंतर थोड्याशा मेथ्या घालतीये, हिंग घालूया, दोन सुक्या मिरच्या घातल्या, त्याच्यानंतर थोडा कढीपाला घालूया. मस्त फोडणी झाली आहे, सुरेख वास येतोय अगदी. आणि मी वाटणामध्ये जिरं घालायला विसरले, तुम्ही वाटणामध्ये थोडीशी जिरं घाला, त्याचा पण खूप छान वास येतो. आता ही फोडणी मी घालते कढीवर. तर मंडळी, अशी ही सुरेख दिसणारी कढी चवीला पण तेवढीच सुरेख झाली आहे. आणि हा कढीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. धन्यवाद.